नमस्कार, आपण पाहता Chava news आवाज जनतेचा, प्रतिनिधी लहू शिंदे. आज आपण dharashiv तालुक्यातील दाऊदपूर इर्ला या गावी आलेलो आहोत. हे मामा नकाशा घेऊन हातात उभा आहेत. या मामांची काय समस्या आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. मामा, नाव सांगा आपलं.
गुरुबा परशुराम बडे.
बरं, काय आपली अडचण काय नेमकं?
हिथं रस्ता नसताना साहेब रस्ता काढायला लागलेत.
कोण काढायला लागले?
हे शिवा शिंदे आणि झिन्याक पांढरे.
अच्छा, म्हणजे तुमच्या शेजारचे शेतकरी.
हा.
बरं, त्यांनी रस्ता काढताना तुम्हाला विचारलं का आम्ही असा रस्ता काढणार आहे जागर काय?
काही नाही.
हां, मग कोणी काढून दिला रस्ता हा?
हे तहसीलदारांनी मला म्हणले तिथं येतो.
हां.
मी तहसीलदाराकडे अर्ज दिला, तारखी पडल्या आणि त्यांनी पॉईंटवर येऊन मी तपासून सांगतो म्हणलो होतं. त्यांनी आले सुद्धा नाही तिथं आणि त्यांनी तिथं निकाल दिला यांना.
म्हणजे कोणी तिथून तहसीलदारांनी जागेवर निकाल दिला?
हा.
इथं स्पॉट पंचनामा करायला आले नाही?
नाही नाही, यायलाच नाही त्यांनी.
मग काय मामा, काय प्रकरण आहे नेमकं?
विषय असा आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, दशरथ तातेबा नरटे माझं नाव आहे आणि मी समाजासाठी काम करतो आहे. तर ही व्यक्ती गोरोबा परशुराम बडे कसं आहे, यांच्या तिन्ही बाजूनं रस्ते आहेत आता ऑलरेडी. आणि ही जे रस्ता दिला आहे तहसीलदारनं मंडळ अधिकाऱ्यांना, हे माझं असं मत आहे की मंडळ अधिकारी आणि तलाठी ह्यांनी मॅनेज झालेला असावं आणि तहसीलदार बी ह्याच्यात असावा, युगो तहसीलदारचा. आणि ह्याने संगनमत करून एक गरीब माणसावर, त्या माणसाचं गावात एकटं घर आहे, हे जे बडे आहेत ही एकटं घर आहे, अल्पसंख्याकमधली व्यक्ती आहे ही आणि सगळं गाव टोटल धनगराचं आहे, मी पण धनगराचाच आहे. तर माझं एक मत आहे की कुठल्याही समाजामध्ये कुठल्याही समाजाचा व्यक्ती असो पण त्याच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे. आणि म्हणून ते माझ्याकडं आले, म्हणले असं असं माझ्या शेतात कुठला स्पॉट पाणी केले नाही, इथं कोण मंडळ अधिकारी आला नाही किंवा तलाठी आला नाही. आणि डायरेक्ट तहसीलदारनं मला समोर बोलवलं. मी त्यांना समजावून बी सांगितलं की बाबा माझ्या शेताशेजारी ऑलरेडी 3 रस्ते आहेत आणि जे रस्ता मागणारी मंडळी आहेत ते रजिस्ट्रीदार आहेत, ती मूळ जमीनदार नाहीत. ज्यांनी रस्ता मागितला आहे ते चालूचे खरेदीदार आहेत, आत्ता जमिनी घेतलेल्या आहेत त्यांनी आणि त्यांना बुडात काहीच माहिती नाही इथं रस्ता कसा आहे काय आहे. आणि त्यांच्या गट नंबरच्या बाजूला सरकारी रस्ता आहे, ऑलरेडी पांधन रस्ता, ते ग्रामपंचायतनं नादुरुस्त रस्ता असल्यामुळे ते दुरुस्त करावा असा ग्रामपंचायतनं ते दाखल केलं आहे गव्हर्मेंटकडं. आणि अशी परिस्थिती असताना एक सामान्य माणसावर कसा अन्याय होईल या हिशोबानं कुठलाही विचार न करता ह्या बडेवर अन्यायकारक ही निकाल जे दिला आहे तहसीलदारनं, ही निकाल दिलेला आहे. तर हे निकाल तात्काळ तहसीलदार साहेबांनी विचार करून रद्द करावा. कारण जे सरकारनं आदेश काढला आहे की रस्ता नसणाऱ्याला रस्ता द्या, हे मला मान्य आहे. पण सरकारनं असा आदेश काढलेला आहे की जिथं खरंच रस्ता नाही त्या लोकांना रस्ता द्या.
म्हणजे ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी शासनाने रस्त्याची मागणी केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना रस्ता दिला पाहिजे. पण या मामाच्या शेतात ॲक्च्युली पहिल्यांदा सुरुवातीला 3 रस्ते आहेत म्हणतात. बरं, हा रस्ता जो तुम्ही बनवलाय म्हणतात, हा रस्ता रेकॉर्डला आहे का?
3 रस्ते आहेत. नाही ना, रेकॉर्डला नाही. ते जे मागतात त्यांच्या गट नंबरशी ह्यांच्या गट नंबरचा बी संबंध नाही किंवा नंबर बांधली त्यांचा नाही.
गट नंबर वेगवेगळे.
वेगवेगळे गट नंबर आहेत. ह्यांचा 52 आहे आणि त्यांचा 68 आहे, म्हणजे बराच फरक आहे. म्हणजे त्यांचा 65, तर त्यांना तिकडून ऑलरेडी रस्ता आहे त्यांच्या गटाच्या शेजारी. पण एक ही समोरची पार्टी सगळे पैसेवाले आणि उद्योजक आहेत, त्याच्यामुळं ह्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे. आणि हे अन्याय तहसीलदार साहेबांनी त्यांनी मला वाटतं काय तर आत्मदहनचा अर्ज दिला आहे. 26 जानेवारी पालकमंत्र्याच्या झेंडावंदनाच्या वेळी ते आत्मदहन करणार आहेत. मी त्यांना सांगितलं असले कार्यक्रम करून तुम्हाला काय मिळणार आहे?
नाही नाही, ऐका, हे पहा, तुम्हाला आम्ही सहकार्य करतो आणि प्रशासनही तुम्हाला सहकार्य करेल. हे असं आत्मदहन करणे वगैरे हे असे विचार नका मनात आणू, कारण कसं आहे माहिती आहे का, सर्वसामान्य माणूस जरी असला तरी त्याला कुठं ना कुठं तरी न्याय 100% मिळतो. हां, थोडा वेळ लागेल तुम्हाला. आता तुम्ही सांगताय की 2 रेकॉर्डला रस्ते आहेत ते केलेत, हा रेकॉर्डला रस्ता नाही आहे त्यांनी केलं, तर याच्या संदर्भात आपण तहसीलदार, मंडळ अधिकारी, तुमचे जे कोण तलाठी असतील त्याच्याशी आपण चर्चा करू आणि त्यांना आपण सांगू की बाबा आम्हाला योग्य तो न्याय द्या, पण हे असं आत्मदहन वगैरे करण्याचा विचार नका करू.
हे आता ही नकाशा आहे त्यांनी काढला आहे, तर याच्यामध्ये हे 52 गट नंबर, तर हा 52 नंबर.
हा 52 नंबर,
तर ह्या 52ला तुम्ही बघा ना, इथं कुठं रस्ता आहे सरकारी, इकडून असा त्यांच्या शेताच्या इकडून रस्ता आहे, इकडून रस्ता आहे.
हा डांबर रोड आला, हा रोड एक वरचा रोड तिकडे गेलेला.
हा डांबरी रोड, वरचा रोड आलो आहे. आता इथं कुठं रस्ता आहे, इथं काहीच नाही, निशाणी नाही, रस्ता नाही. आणि काही कारण नसताना ही त्यांच्यावर अतिरिक्त लादलेला रस्ता आहे. तर हे चूक तहसीलदार साहेबांनी मान्य दुरुस्त करावी आणि ते निकाल रद्द करावे असं यांचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं.
तर पहा, शासकीय कर्मचारी जरी असले तरी कळत न कळत एखाद्या वेळेस चूक होऊ शकते. हा रस्ता जसा रेकॉर्डलाच नाही आहे, आता यांच्याजवळ नकाशा आहे, तरी तहसीलदार, तलाठी व मंडळ अधिकारी या मामांना आत्मदहन करण्यापासून थांबवा. 26 जानेवारी म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि त्या दिवशी जर एखादा शेतकरी आपला उदरनिर्वाह करतो, अख्ख्या जगाचा पोशिंदा, जर त्याच शेतकऱ्यावर आत्मदहन करण्याच्या आत्महत्या करण्याची जर वेळ असेल तर मग तुम्ही काय कामं करता आणि काय ड्युट्या करता? काय उपयोग नाही अशा ड्युट्यांचा. ह्या बाबांना लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि तसेच आमच्या Chava news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.